वाव, पाहुणे मंडळी आले आहेत गणपतीसाठी. त्यांची काय अजून सुट्टी संपलेली नाही. आता खेकडे पकडून चांगली सुट्टीची मजा घेतात आहे. ते बघा किती खेकडे आणला नाही आमच्या पर्यातून. आमच्या पर्यात भरपूर खेकडे मिळतात. हे बघा कसे मोठे मोठे आहेत. पिल्लं कशाला आणलेली?
टाकू.
त्यांना जर तुम्हाला ठेवायची असेल ना, तर ज्याच्यातून आपण खेकडे पकडतो त्याच्यातलंच पाणी आणायचं, पर्यातलं किंवा समुद्रातलं जे ठेवायचं असेल तर. आता हे आमचे खेकडे पर्यामधले आहेत, मग आम्ही पर्यातल्या पाण्यामध्येच ठेवले बघा त्यांना. आता उद्या यांचा होणार रस्सा वगैरे चांगला मस्त झणझणीत रविवारी. खेकड्यांचा रस्सा पण पावसाळ्यात मिळाला तर किती चांगलं असतं. वा, किती आहे? 10-12 आहेत ना. रस्सा तर मस्तच होणार एकदम छान. आमच्या इथे असं मासे खेकडे याची काय कमी नाही, पकडणारे माणसं पाहिजेत. आता ही काय मुंबईवरनं माणसं आलेली म्हणजे त्यांना मजा वाटते पकडायला. गांडूळ वगैरे घ्यायचे, गरी बनवायची आणि जायचं घेऊन. हा झाला एक टायमाचा आमचा रश्याची सोय झाली एक टायमाची. तुमच्या इथे पण असं आहे का पर्यामध्ये खेकडे वगैरे? बघा मस्त एकदम. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.